चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gramsevak bharati दोन हजार पंचवीस लवकर तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ती जाहिरात प्रसिद्ध होण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी कळणं गरजेचं आहे. तर तुमची पात्रता या ग्रामसेवक भरतीसाठी काय आहे, अभ्यासक्रम कुठला आहे, त्यासोबत याला वेतन, तुमचं मानधन, पगार किती असतो आणि त्याच्यासोबत याची बढती का, ग्रामसेवक झाल्यावर ग्रामसेवक म्हणून तुम्ही निवृत्त होतात का, रिटायर होतात का, का याची बढती सुद्धा होती, हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवट पण हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघूया आपण तत्पूर्वी ग्रामसेवक भरतीची आपली बॅच सुरू झालेली आहे, ज्यांची बारावी पास याची पात्रता आहे. ठीक आहे, श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, इथे दिसतंय तुम्हाला श्री अकॅडमी. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये याची लिंक दिलेली आहे किंवा आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता nine five five two six two nine five six three. ठीक आहे, हाय पाठवा आणि ग्रामसेवक भरती म्हणून पाठवा, तिथे तुम्हाला माहिती मिळून जाईल. ओके, चलो, नऊशे नव्याण्णव फीस आहे, पंधरा ऑगस्ट साठी ऑफर आहे. त्याच्यानंतर तुमची फीस एक पाच हजार रुपये ग्रामसेवक भरतीची होणार आहे. आता बघूया या ग्रामसेवक भरतीसाठी पात्रता. सगळ्यात महत्वाची पात्रता या ग्रामसेवक भरतीसाठी कुठली आहे, तर नंबर एक ची पात्रता बघा. नंबर एक पात्रता तुमची बारावी पास असावी. काय असावी? तुम्ही कमीत कमी बारावी पास पाहिजे आणि त्या बारावी मध्ये तुम्हाला पस्तीस टक्के चालत नाही ग्रामसेवकसाठी, तर तुम्हाला साठ टक्के पडलेले पाहिजे. किती? तुम्हाला बारावी पास पाहिजे कमीत कमी तुमची, आणि त्या बारावी मध्ये तुम्हाला साठ टक्के पडलेले असतील तरच तुम्हाला ग्रामसेवक भरतीचा फॉर्म भरता येतो. ठीक आहे, आता काही पदवी आहे तुमची, बी ए झाली असेल, ठीक आहे, बी कॉम झाला असेल किंवा बी एस सी झाले असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कृषी डिप्लोमा वाले सुद्धा फॉर्म भरू शकतात, पदवीवाले फॉर्म भरू शकतात. कृषी डिप्लोमा जो तीन वर्षाचा डिप्लोमा आहे असा डिप्लोमा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कृषी पदवीवाले आहेत हे फॉर्म भरू शकता, एम एस सी आवश्यकता नाही. त्याच्यानंतर समाजशास्त्रामध्ये ज्यांची पदवी आहे ते सुद्धा ग्रामसेवक भरतीचा फॉर्म भरू शकता. आता ही तुमची पात्रता झाली. याच्या व्यतिरिक्त अजून एक पात्रता ती कंपल्सरी आहे. इतर कुठल्याच महाराष्ट्राच्या भरतीला ती पात्रता कंपल्सरी नाही, पण या ग्रामसेवक भरतीसाठी ती पात्रता कंपल्सरी आहे. आता त्या पात्रतेचा जर विचार केला नेमकी काय तुमची पात्रता आहे, तर बघा तुमच्याकडे M S C I T असणं कंपल्सरी आहे. कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी. बघा तुमच्याकडे M S C I T असावं, ती नसेल तर ट्रिपल ट्रिपल सी नावाचा कोर्स आहे कम्प्युटरचा तो असावा. तो जर नसेल असेल तर दहावीला नवीन I C T नावाचा सब्जेक्ट आहे तो जरी तुमचा असेल तरीही तुम्हाला ग्रामसेवक भरतीचा फॉर्म भरता येतो. ही तुमची झाली ग्रामसेवक भरतीची पात्रता. आता तुम्हाला ग्रामसेवक भरतीच्या संदर्भात जर पाहिलं असेल तर याचं मानधन किती आहे, आता सिलेबस काय आहे, तर बघा मानधन सुरुवातीला जर पाहिलं तर ग्रामसेवकाला फक्त जसं शिक्षकांना सहा हजार मिळायचे तसं ग्रामसेवकाला सुद्धा सुरुवातीला सहाच हजार रुपये मिळत होते. दोन हजार तेवीस मध्ये बदल झाला, त्याच्यानंतर ग्रामसेवकाला सध्याचं जे वेतन आहे तर सध्याच्याला ग्रामसेवकाला जे मानधन ज्याला आपण पगार म्हणतो हे वेतन बेसिक वेतन त्यांचं, इतर भत्ते सगळे सोडून फक्त बेसिक जे वेतन आहे तर सध्याच्याला ग्रामसेवकाला किती सोळा हजार मिळते. किती, तर पहिले तुम्ही समजा ग्रामसेवक म्हणून जाहिरात आली लागला तर पहिले तीन वर्ष तुम्हाला सोळा हजार पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी सोळा आणि तिसऱ्या वर्षी सोळा हजार मिळेल. मग तुमचं ते जाण्याचा भत्ता, राहण्याचा भत्ता ते वेगळे पैसे मिळतात, हे बेसिक तुमचं वेतन मिळतं. किती वर्ष, तीन वर्ष. तीन वर्ष झाल्यानंतर समजा एखादा ग्रामसेवक आहे त्याचे तीन वर्ष कंप्लीट झाले आणि तीन वर्षानंतर साधारणतः चौथ्या वर्षी त्याला जे पेमेंट आहे तर हे पस्तीस हजार रुपये प्लस मध्ये पेमेंट पडेल. किती, एक पस्तीस हजार रुपये प्लस मध्ये त्या ग्रामसेवकाला तीन वर्षाच्या नंतर पेमेंट पडेल. साधारणतः एक पंच्याऐंशी हजार प्लस मध्ये त्याला नंतर पेमेंट म्हणजे पस्तीस ते पंच्याऐंशी हजार पर्यंत त्या ग्रामसेवकाला पेमेंट असतं, वेतन असतं. आता ग्रामसेवक आपण म्हणतो आतापर्यंत हा शब्द आपल्या पाठ होता, माहिती होता आपल्याला ग्रामसेवक, पण आता ह्या ग्रामसेवकामध्ये बदल झालेला. काय ग्राम बदल केला आता, हे जे ग्राम काहीच नाही बदल, फक्त जिथं आपण ग्रामसेवक म्हणत होतो आता ग्रामसेवकाच्या नावामध्ये बदल केलाय. आता त्याला ग्रामसेवक न म्हणता ग्रामपंचायत अधिकारी म्हणता येणार आहे. काय, तो ग्रामपंचायत अधिकारी आहे. तुम्हाला प्रश्न ग्रामसेवक न विचारता विचारता येईल की ग्रामपंचायत ग्रामपंचायत अधिकारी म्हणून कोण काम करतो, तर हा ग्रामसेवक. मग तिथं ग्रामपंचायत अधिकारीच असणार, लक्षात ठेवा. नाव आता तुम्हाला अधिकृतपणे शासनाचे जे काही एक्झाम होतील त्याच्यामध्ये ग्रामसेवक न नाव येता ग्रामपंचायत अधिकारी अशा प्रकारे नाव येईल. ओके, त्याच्यानंतर बढती. आता तुम्ही ग्रामसेवक म्हणून जॉईन झालात, ठीक आहे, मग तुम्हाला दुसऱ्या नवीन पदासाठी तुमची बढती होते का, तर हो, अंतर्गत तुमची बढती होते. तर बघा तुम्ही पहिल्यांदा ग्रामसेवक म्हणून झालात, ठीक आहे, त्याच्यानंतर दहा वर्ष तुम्ही सर्व्हिस केली. किती, ग्रामसेवक भरती जॉईन झाल्यानंतर तुमची दहा वर्ष एकूण हा ग्रामसेवकचा जॉब झाला, तुमची सर्व्हिस झाली. त्या दहा वर्षानंतर ग्रामसेवकची बघा, हे जे ग्रामसेवक याने दहा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर त्याला विस्तार अधिकारी, काय विस्तार अधिकारी म्हणून या ग्रामसेवकाची काय बढती होते दहा वर्षानंतर. दर दहा वर्षांनी बढती होत आहे आणि तुमच्या कास्टनुसार बढती होत असते. ठीक आहे, दहा वर्ष. आता विस्तार अधिकारी झाल्यानंतर परत दहा वर्षाच्या नंतर त्याची बढती होती असिस्टंट गट विकास अधिकारी, ज्याला आपण असिस्टंट बीडीओ म्हणतो. ठीक आहे, सहाय्यक गट विकास अधिकारी दहा वर्षानंतर त्याची बढती होते. त्याच्यानंतर पूर्ण दहा वर्ष झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट बीडीओ म्हणून त्याची नियुक्ती होते. काय होती, बीडीओ, गट विकास अधिकारी, ज्याला बीडीओ म्हणतो. ही अशी ग्रामसेवकाची बढती दहा दहा वर्षाने होते आणि शेवटी गट विकास अधिकारी बीडीओ म्हणून तो ग्रामसेवक काय होतो, निवृत्त होतो.
त्याच्यानंतर वय, तुम्हाला आता ग्रामसेवकाचा फॉर्म भरायचा आहे, वय कुठला आहे, अभ्यासक्रम काय, नेमके प्रश्न कसे विचारतात, काय तुमचा सिलेबस आहे ते. आता वय जर पाहिलं असेल तर तुम्ही जर ओपन मधून फॉर्म भरणार असाल, ठीक आहे, ओपन मधून जर फॉर्म भरणार असाल तर तुमचं वय वर्ष कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. तुम्ही कास्ट मध्ये असाल, कुठलीही तुमची कास्ट असू द्या, ओपन सोडून, मग ईडब्ल्यू एस आहे, एसईबीसी आहे, एन टी आहे, ओबीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे, एसबीसी आहे, या सगळ्या कास्ट वाल्यांसाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला ग्रामसेवक भरतीचा फॉर्म भरता येतो. ठीक आहे. आता तुमचा सिलेबस, याला सिलेबस कुठला आहे, किती प्रश्न कुठल्या सब्जेक्टला विचारतात हे पण पाहणं गरजेचं आहे. तर बघा, अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर तुमचं मराठी व्याकरण जे आहे, त्या मराठी व्याकरण एकूण तुम्हाला पाच सब्जेक्ट आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, ज्याला जी एस जी के सामान्य ज्ञान म्हणतो आपण ते सामान्य गणित आणि बुद्धिमत्ता, आणि सगळ्यात महत्वाचा मेजर जो पाचवा विषय आहे तो तांत्रिक घटक. मागच्या वेळेस या तांत्रिकला ज्याला जास्त मार्क मिळाले त्यांनीच ग्रामसेवक भरतीच्या पोस्ट घेतलेल्या आहेत, तेच ग्रामसेवक झालेले आहेत. आता बघा, मराठीचे तुम्हाला पंधरा क्वेश्चन विचारतात तीस गुणासाठी. किती? पंधरा प्रश्न, एक प्रश्न दोन गुणासाठी असतो, म्हणून पंधरा प्रश्न तुम्हाला तीस गुणासाठी. इंग्रजीचे सुद्धा तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुणासाठी विचारतात, ज्याला आपण जी एस म्हणतो, जी के म्हणतो, सामान्य ज्ञान म्हणतो, चालू घडामोडी सगळं मिळून तुम्हाला पंधरा प्रश्न विचारतात तीस गुणासाठी. पंधरा प्रश्न तीस गुण. त्याच्यानंतर तुमचे गणित आणि बुद्धिमत्ता, तर इथं गणिताचे खूप कमी प्रश्न असतात, बुद्धिमत्ताचे सर्वाधिक प्रश्न असतात. तर पंधरा पैकी एक बारा प्रश्न तुमचे बुद्धिमत्ताचे आहेत आणि तीन प्रश्न गणिताचे आहेत. असे तुमचे पंधरा प्रश्न, या पंधरा प्रश्नाला तुम्हाला तीस गुण आहे. असे टोटल तुमचे हे साठ प्रश्न. बघा, हे तुमचे साठ प्रश्न, एकशे वीस त्याला गुण आहेत. या नॉन टेक्निकला मराठी, इंग्रजी, जीएस, गणित साठ प्रश्न एकशे वीस गुण आहेत. आणि तुमचा तांत्रिक जो घटक आहे, ज्याला तांत्रिक घटक म्हणतात, या तांत्रिक घटकाला चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण आहेत. किती? चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण आहेत. असे टोटल मिळून ते तुमचे नॉन टेक्निकचे मराठी, इंग्रजी, जीएस, गणित, बुद्धिमत्ता मिळून साठ प्रश्न आणि फक्त तांत्रिक घटकाचे चाळीस प्रश्न, ते एकशे वीस गुण आणि हे ऐंशी गुण असे मिळून तुमची दोनशे गुणाची फायनल एक्झाम असते. एकच पेपर असतो, एकच पेपर असतो. पेपर तुमचा ऑनलाईन असतो, कॉम्प्युटर बसून तुम्हाला तो सोडवायचा आहे. तुमची जाहिरात आल्यानंतर ही माहिती देणार आहे. तर सध्या आपली बॅच सुरू झालेली आहे, लक्षात ठेवा. इथं हा जो तांत्रिक घटक आहे हे चाळीस प्रश्नापैकी इथं मुलांना पस्तीस प्रश्न बरोबर आहेत, म्हणजे सत्तर मार्क प्लस मध्ये मुलांनी यामध्ये घेतलेले आहेत. आणि असे मुलं या ग्रामसेवक भरतीला मागच्या वेळेस जॉईन झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा ग्रामसेवक व्हायचं असेल तर लक्षात ठेवा, ग्रामसेवक भरतीसाठी आपली बॅच सुरू झालेली आहे.
ठीक आहे, या बॅच मध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतील. हा आपला नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरला हाय पाठवा, Gramsevak bharati म्हणून पाठवा. त्यासोबत आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, हा लोगो आहे, तुम्हाला लोगो दिसत असेल श्री अकॅडमीचा. सेम अशाच प्रकारे जरच मराठीत नाव टाकलं तरच आपलं ऍप येतं, इंग्रजीत टाकलं तर येतं. त्यामुळे मराठीत नाव टाका किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे किंवा व्हॉट्सअपला आपला जो नंबर दिला या नंबरला तुम्ही संपर्क करा. आणि जर तुम्हाला Gramsevak, बघा अजून जाहिरात आलेली नाही, जाहिरात आली. आता या Gramsevak भरतीच्या बॅच मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर तुम्हाला Gramsevak भरतीची नोट्स मिळणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला जे काही आपण लाईव्ह रेकॉर्ड व्हिडिओ घेतील त्याच्या काही प्रमाणात पीडीएफ ज्या महत्वाच्या मोस्ट इम्पॉर्टंट त्या मिळतील. ठीक आहे, ऑनलाईन तुम्ही घरी बसल्या मोबाईलवर पाहू शकतात आणि तुम्ही जर घरून अभ्यास करू शकतात, महिला असाल, ठीक आहे, कुठं अभ्यासिका लावायची सुविधा नसेल तर घरी मोबाईलवर तुम्ही काय करू शकता, या Gramsevak भरतीची बॅच घेऊ शकतात. महत्वाचं आहे. ठीक आहे, थांबतो मी. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. त्यासोबत आपला नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधू शकता. टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, दोन्ही पण जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो.